नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे, ते सुद्धा एका वेगळ्या पद्धतीने मैदा न वापरता आज आपण खव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. तर या एका ट्रिकने तुम्ही खव्याचे गुलाबजाम अतिशय अप्रतिम चवीचे बनवू शकता. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे आपण पाक तयार करून घेणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये दोन वाटी साखर घेतलेली आहे. जी वाटी आपण रेग्युलर वापरतो त्या वाटीने इथे आपल्याला दोन वाटी साखर घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये साखर बुडेल इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपण ही साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. आता इथे मी ही साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घेते. आता इथे आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. यासाठी गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे एकसारखे चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. आता साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. इथे मी एक चमचा वेलची पावडर यामध्ये घातलेली आहे आणि ही वेलची पावडरसुद्धा या पाकामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे आपण याला एक उकळी मारून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटांनंतर या पद्धतीने आपल्याला पाकाला छान अशी उकळी मारून घ्यायची आहे. आता इथे हा पाक चेक करण्याची एक पद्धत आपण आज पाहणार आहोत. थोडासा पाक इथे आपल्याला बोटावरती घ्यायचा आहे आणि अगदी अलगद असे चिकट लागत असेल, जर पाकाला अशी शाईन आली असेल, पाहू शकता तुम्ही बोटाला इथे शाईन अशी दिसत आहे, तर इथे आपला हा पाक तयार झालेला आहे. आता इथे आपण गॅस बंद करून हा पाक साईडला ठेवून देऊयात. आता इथे मी अर्धा किलो ताजा खवा घेतलेला आहे. गुलाबजाम करण्यासाठी इथे आपल्याला फ्रेश ताजा खवा घ्यायचा आहे. आता हा खवा आपल्याला एक पाच मिनिटांपर्यंत या पद्धतीने मर्दून घ्यायचा आहे. जर तुम्ही खवा फ्रीजमध्ये ठेवला असेल तर गुलाबजाम करण्याअगोदर एक दोन ते तीन तास अगोदर खवा आपल्याला फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचा आहे. आता हा खवा मर्दून आपण एका साईडला ठेवून देऊयात. आता सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे इथे आपण अर्धा किलो खव्यासाठी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. इथे आपण हा बारीक रवा वापरलेला आहे. आता या रव्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला रूम टेम्परेचरवरचे दूध घ्यायचं आहे आणि रवा भिजेल इतपत आपल्याला यावरती दूध घालायचं आहे. खूप पातळ असे आपल्याला हे करून घ्यायचे नाही. आता दूध घातल्यानंतर एका चमच्याने आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेते. इथे तुम्ही बारीक रव्याऐवजी मोठा रवा वापरला तरीसुद्धा चालेल, पण मोठा रवा भिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. आता इथे हे चांगले मिक्स केल्यानंतर असेच आपण हे भिजवण्यासाठी एक तीस मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे यावर मी प्लेट झाकून हे तीस मिनिटांसाठी असेच साईडला ठेवून देते. आता इथे आपण हा अर्धा किलो खवा थोडासा मर्दून ठेवला होता. यामध्ये आपल्याला तीस मिनिटांनंतर हा भिजलेला रवा या खव्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा भिजलेला रवा या खव्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण हे मिश्रण चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला हे खव्यामध्ये हा रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला या पद्धतीने हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. या पद्धतीने मिश्रण आपण जर तयार केले तर गुलाबजाम चवीला अतिशय अप्रतिम होतात. पाहू शकता तुम्ही गोलाकार पद्धतीने आपल्याला हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक पाच ते सात मिनिटांपर्यंत हे मिश्रण चांगले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे मी हाताला थोडेसे तेल लावून घेतलेलं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला हाताला चांगले तेल लावून घेऊन याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि बाकीचा सुद्धा सर्व खवा जो चिकटलेला आहे तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता या पद्धतीने इथे आपण हा खव्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण हा गोळा एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर आपण लगेचच गुलाबजाम तयार करायला घेणार आहोत. हाताला पुन्हा एकदा थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे आपण आता गोळे तयार करायला घेणार आहोत. इथे मी मीडियम साईजचा गोळा तयार करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या पद्धतीचे तुम्ही इथे गोळे तयार करू शकता. पाहू शकता तुम्ही रवा इथे छान असा भिजलेला असल्यामुळे गोळे अगदी सहज तयार होतात आणि गुलाबजाम देखील अतिशय चवीला छान लागतात. आता याच पद्धतीने मी सर्व गुलाबजामचे गोळे इथे तयार करून घेते. आता इथे गुलाबजामचे गोळे तयार करून घेत असताना एका साईडला मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेले होते. गुलाबजाम तेलामध्ये सोडताना इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे. मंद आचेवरती नेहमी आपल्याला गुलाबजाम छान असे तळून घ्यायचे आहेत. जर आपण गॅसचा फ्लेम फुल करून गुलाबजाम तळले तर गुलाबजाम आतून कच्चे राहतात. यासाठी आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करून म्हणजे मंद आचेवरती आपल्याला गुलाबजाम छान असे तळून घ्यायचे आहेत. आता एक दोन मिनिटांनंतर आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने गुलाबजाम फिरवत राहायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे.
आता इथे मी मंद आचेवरती हे गुलाबजाम छान असे तळून घेते. आता एक तीन ते चार मिनिटांनंतर याचा कलर चेंज झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, अप्रतिम असा कलर इथे आलेला आहे. आता आपण हे गुलाबजाम एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून यामधील तेल जे आहे ते नितळून जाईल. आता आपण हे गुलाबजाम काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व गुलाबजाम इथे तळून घेते. आता इथे मी या पद्धतीने सर्व गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, कलर अतिशय सुरेख आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत गुलाबजाम इथे तळून तयार झालेले आहेत. आता पाकामध्ये गुलाबजाम सोडताना नेहमी आपल्याला पाक हा थोडासा कोमट करून घ्यायचा आहे. खूप गरमही नाही आणि खूप थंडही नाही, जेणेकरून गुलाबजाम जे आहेत ते पटकन पाकामध्ये छान असे मुरले जातात. आता आपण हे एकदा या पद्धतीने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पाच ते सात तासांपर्यंत असेच गुलाबजाम मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत आणि पाच ते सात तासानंतर आपल्याला हे गुलाबजाम खाण्यासाठी तयार असतील. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच खव्याचे गुलाबजाम करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. Thank you.